नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ दुपार. हे माझ्या हातात काय हाय? शोधणं हाय व. टोपान घेतलं होतं, ही डबा सापडना मला, अं, त्यामुळं मी ती टोपान बी ठेवलं. आता किटलीतच म्हणती शोधावा. आज बघा तूप बनवलंय, म्हणजे थोडंसंच हे केलंय, ती बी आंबट होतंय लोणी, थोडं थोडं निघतंय या आणि आंबट होऊन जातंय, म्हणून हो का हे थोडंसंच कडवलंय. हो का दिसलं का ह्या पातेल्यात लोणी कडवलंय, मग गार झालंय. आता म्हणलं ह्या किटलीतच शोधून ठेवा, थोडं थोडं रोज रोज शोधून शोधून किटली भरून ठेवावी. काय लागतंय हो, कशाला नाही लागलं सणासुदीला म्हणा ह्याला त्याला लागतंयच तूप. कधी तर घरा शिरा वैसा केला म्हणजे त्यात हो का ही शिरा केलता आज पिवळा, म्हणजे ती हळद टाकली होती मी, पांढरा शिपट नाही बघा शिरा ही पिवळा, थोडीशी नॉर्मल हळद टाकली होती. म्हणते ती की हळद टाकल्यावर ना रोग प्रतिकार शक्ती वाढते. आता इथं बघा का ह्या पातेल्यात दूध आहे, तो काय आता कढईमध्ये पाणी वतलंय आणि पाण्यात दूध ठेवलंय. उन्हाळाच लागलाय, कडक राहत नाही काय सुद्धा, म्हणून काय असं करायला लागतंय. तिकडे बी थोडं थोडंसंच राहिलंय, रातच्यातलं दूध आहे त्याला बी पाणी वतलं या. ह्या डाळ कांदा केलेला ती डब्यात काढून ठेवलाय, ह्याला बी थोडं वाटाय पाहिजे होतं कारण कांद्याचं कालवण आहे. दुपारपर्यंत जाईल संपून, दुपारचं पोराने खाल्ल्यावर. ह्यात ताक आहे, ताकाला बी पाण्यात ठेवले, ताकाला काय नाही इथं तुम्हाला, पण त्याला कसं होतंय गार राहतंय ना दुपारचं, पुन्हा पेते ती या दोन तीन वाजता भाऊजी पेते तर ताकन पुन्हा मसराकडे जाते तर, म्हणून हो का ही ताक बी एवढं आहे हो का, पातेलं गच्च भरलंय ताकानं. एक ताकाचा तांबे भरून तरी वगैरे आबाला दिला इकडं, तरी पण अजून उरलं येत. हे शोधून ठेवायचं या. जरा पाणीचा हे नितळते की कुरडीच करते जरा किटलीन पुन्हा सुटते याला. वास नुसता खमंग खमंग सुटलाय बघा ह्या तुपाचा. स्वयंपाक हे सगळा झाल्यावर तूप कडवलं आणि कडलंय का बघायला पुन्हा त्याला ते आत्याच आम्ही बघून बघून शिकलो होतो. तुळशीचं दोन चार पालं तोडून आणलं, धुतलं पाण्यानं खळाखळा आणि त्यात टाकलं. चर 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 कडल्यासारखा आवाज जास्त झाला ह्याचा, ते भारी कडलं बघा हे. आता ह्याला शोधून ठेवते, आता थोडं थोडं करून तूप साठवतो, कारण आता उन्हाळा दिवस लागलाय, आपण कधी तर ताक करतोयच, मग त्यातनं लोणी तेवढं काढायचं. आणि नुसतं ताकाचं काय लोणी मग आपण असंच हे करतोय, साय असते दुधाला, घरचं दूध आहे आणि डेअरीला कधी तर घालतच नाही दूध, आता करडासनी घरीच असते, मग ते लाल भडक तापवायचं उशीरपर्यंत. मग त्याचं बघा थोडं थोडं टाक टाक करून तूप काढायचं. उन्हाळ्या दिवसाचं काय आता काढून ठेवायचं, थंडीच्या दिवसात तूप चपाती पोरं खाते ती तूप लावायचं चपातीला आणि असं गोल करून द्यायचं, असा रोल केल्यावानी आणि खाते ती पोरं. बारकी पोरं खाते ती चांगलं, पण आमच्यात अंकिताला का नाही तूप नको वाटतं खायला. शिऱ्यात जर तूप टाकलं तर मला नको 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 करते, तिला ना माहित होतंच मी शिरा करते आणि त्यातच तूप टाकते लगेचच, कारण पुन्हा हे होतंय ना, तिला असं खाली घेऊन टाकलं का तूप लगेच तेलकट दिसून येतंय, म्हणून मी त्यातच टाकत असते थोडंसं तूप. सवय पाहिजे पोरासने सगळं खायची आणि सगळ्या गोष्टी खाल्ल्या उन्हाळ्या दिवसात तर शरीर चांगलं राहतंय, बरोबर आहे का नाही? तर आज सगळ्यांच्या इकडं आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आता इथून पुढं मराठी वर्ष लागणार आहे, इंग्रजी वर्ष तर जानेवारी महिन्यापासूनच लागतंय नवीन, पण आता चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष लागतंय मराठी. आपल्याला आपल्यासारखी जरा थोडंफार जरी लिहायला तर लगे इंग्रजी महिन्यातलं महिना मोजाय चालू करते ती, पण अडाणी लोक तशी नाही ती. चैताचा महिना आला, वैशाख आला, ज्येष्ठ आला, आषाढ म्हणते ती, पण ती काय म्हणते ती आकाडाचा महिना आला, भादव्याचा आला, मार्गीसर आला अशी म्हणते ती. कारण जुन्या लोकांसाठी ही वर्ष म्हणजे हितनं वर्ष नवीन लागलं अशी म्हणते ती. पाडवा म्हणलं का घरात सण उत्सव आनंद, बारक्या पोरासनी कापडं घेते ती. कारण आम्ही लहान होतो का नाही त्यावेळेस आमचे आई वडील पाडव्याला दिवाळीला आम्हाला कपडे घ्यायची, नागपंचमीला सणाला कपडे घ्यायचीच, नवीन ही ड्रेस घ्यायचीच आम्हाला. आताच्या पोरासनी काय ती म्हणते ती की राजाला दिवाळीच माहित नाही असं झालंय आता. आता रोजच पुरणपोळ्या आहेत त्या, रोजच नवीन नवीन पदार्थ आहेत आणि रोजच कापड आहे ती नवीन. रोज एक चार दोन तीन महिने झाले ड्रेस घालून का झाला थोडं पांढरं पडलं, चला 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 चला. ती पोरांपेक्षा आईचाच लय गोंधळ उठतो. ही घाण झालं घाण झालं टाका बचक्यात द्या टाकून, असलं आताच चाललंय या. म्हणजे आजकाल किंमत नाही, पैशा पाण्याची बी किंमत नाही, कपड्याला त्याची बी नाही किंमत. आणि जेवणाचं तर सांगूच नका. जेवण आता भाजी केली झालं, रात्री थोडी राहिली बाद झाली का शिळं खात नाही ती, द्या टाकून कचऱ्यात. पुन्हा भाकरी केल्या, भाकरी शिळ्या खाल्ल्यानंतर पोट बिघडतंय, द्या टाकून. आणि पहिल्यांचं कसं शिळं राहिल्या भाकरी वाळवा, त्याला तुकडं करावं का. आम्ही सुद्धा तो का त्या पराती खाली रॅकवर पराती पराती परात डब्यापाशी पालती घातले का त्यात भाकरी येत्या, ते झाकून ठेवल्या त्या, काल वाळवल्या त्या झाकून ठेवल्या त्या. आताच करणार होते मी तुकडं, पण ताई म्हणली काय काय करते, गरा बी केला, चपात्याला बी पीठ मळलंय आणि बघा त्या टोपल्यात डबा ठेवलाय बघा, त्यात आता चपात्या ठेवल्या त्या, कारण उन्हाळ्या दिवसाच्या काठ वाळून जाते त्या चपात्याचं. तुम्हाला दाखवते मी चपात्या कशा ठेवल्या त्या. बघा ही मला डबा का नाही आईनं पहिल्या सक्रातीला दिलता बघा, तिळाचं लाडू घालून निघ ना ह्याचं टोपान बी. हो का अशा चपात्या घड्या घालून घालून ठेवल्या त्या. हे चपात्या एवढ्या राहील अजून जेवण करून. आज स्वयंपाक जरा जास्त झाला, गरा ही केल्यामुळं खाल्लं नाही. आणि ताक उन्हाळ्या दिवसाचं ताक असलं का नाही की ती एक अर्धी अर्धी चपाती खाते ती, ताकच पिते ती उन्हाळ्या दिवसाचं. गार बरं असतंय उन्हाळ्याचं ताक. काय उन्हाळ्या दिवसाची कालवण तर काय खा वाटणार ती बघा.
आणि काय ते ढब्या ढोप पाताळ तर कालवण म्हणलं का बघू सुद्धा वाटत आहे. बटाटन वांग तर नकोच वाटतंय. उन्हाळ्यात दिवसाचं नुसतं गार थंड खायला बरं वाटतं. आता तीच माझं मावस चुलता गावात गेलतं, ती पोरग त्यांचं लल्लान दोघं, ती येत येत आली इथं पेप्शा आणल्या होत्या इशिकभर, सगळ्यासनी एक एक पेप्शा पोरासनी दोन दोन दिल्या. तीच आता गार पेप्सी खाऊन आता बसलोय. हे अजून झाडायचं हो का, हे खरकाट पडलं ह्या घरात हो का, पीठ इकडे तिकडं. हे दुधाची प्लेट हो का मांजराला हे तर प्लेटमध्ये ठेवलं होतं का दूध, ही घासाय न्यायची प्लेट. आणि हे अजून झाडायचंय लोटायचंय, भांडी अजून बाहेर पाठीवर पडले ती ती घासायची ती. आता जरा उशीर झाला, ऊन कसं ऊन पडतंय ना त्यामुळं बाहेर तर बघायला नको वाटतंय, डोळं फिरते तेव्हा एवढं ऊन बघा कसलं चमकतंय दरवाजात ऊन, लयच ऊन भयंकर आहे. आणि घरात तर दम निघत नाही, उकाडतं या, काय करायचं. कूलर लावून कूलरच्या हवाला बसा तर म्हणते ते कूलरच्या हवाला कशाला बसली, अंग बाहेर होतंय अंग बधीर होतंय, अशी म्हणजे ते आता माणसानं करावा तर काय. आ लय अवघड झालं या, लय नाही. समद्याला अजून एकदा बरं का पुन्हा म्हणचाल पूनम ताईला तिचं गुरुवार सांगण्याच्या नादात आम्हाला शुभेच्छा दिल्या का नाही त्या, तर मी सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या त्या, आणि मला सुद्धा तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या, मागून घेते बरं का मी. ती म्हणते ती की हक्क असला तर मागून घ्यावं, शुभेच्छा घ्यायचं तुमच्याकडून माझा हक्क आहे, मी तुम्हाला हक्कानं शुभेच्छा मागणार आहे. गुढीपाडव्याच्या मला शुभेच्छा द्या. आतापर्यंत मला बघा शुभेच्छा फक्त कोल्हापूरच्या अण्णाने दिल्या त्या. सकाळ सकाळीच आज फोन आला, म्हणलं बाळा तुला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, तर मी अण्णाला पण दिल्या, सगळ्याच्या अगोदर अण्णाला शुभेच्छा दिल्या, आता तुम्हाला दोन नंबरला देते, सगळ्यांना मिळून देते बरं का युट्यूब फॅमिलीला. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि प्रगतीचं, भरभराटीचं जावो तुम्हाला, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मला पण चांगला चांगला आशीर्वाद द्या तुमच्या शुभेच्छा सकट बरं का. तुमची शायरी, शेअर शायरी काय काय करून काय काय जणांची देण्याची पद्धत असते. पहिलं पहिलं स्टार्टिंगला बघा ती सौरभ पोळ म्हणून ती दादा माझ्या अजून लक्षात आहे. इथं कमेंटमध्ये कधी पण त्यांनी माझ्याबद्दल खूप वेळा त्यांनी शायरी केली. आता आता कुठं त्यांची कमेंट दिसेनाशी झाली मला, त्यांना वेळ नसेल काहीतरी कामात असतील, पण ते दादा खूप छान शायरी करायचं. मला अजून सुद्धा त्यांची शायरी आठवती. आमच्या अनुजाच्या जन्माच्या अगोदरपासून ते व्हिडिओ बघत होतं आणि कमेंट त्यांची असायची, लय छान छान शायरी करायचं. अजून कोणाकोणाला छान छान शायरी येत असतेल्या त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये शायरी करा ना. मला चांगलं म्हणा नाही तर वाईट म्हणा, पण शायरीमधनं म्हणा, मला काय राग येणार नाही मला जरी तुम्ही वाईट म्हणला तरी. बाय.